टेंभू योजनेच्या तृतीय सुप्रमा चा GR दाखवत रोहितदादा पाटील यांनी घेतली पत्रकार परिषद. तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजेच की सुप्रमा मुळे टेंभू योजनेला 8 TMC पाणी मिळणार असून तासगाव तालुक्यासाठी 1 TMC तर कवठेमहांकाळसाठी 0.5 TMC पाणी मिळणार आहे. सुमनताई RR Patil यांनी केलेल्या उपोषणानंतर 2च दिवसात ही मान्यता देण्यात आलेली होती. मग 1.5 वर्ष GR का रेंगाळत ठेवण्यात आला याचं उत्तर काही लोकांनी देण्याची गरज आहे, असं म्हणत नाव न घेता खासदार Sanjay kaka patil यांच्यावरती टीका केली. बघूयात काय म्हणतायत रोहित दादा पाटील.
आज पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या पत्रकार परिषदेचं निमित्त असं होतं की जो टेंभू योजनेच्या तृतीय सुप्रमासाठी सावळज भागातील सर्व शेतकरी, कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकरी बांधवांना एकत्रितपणाने घेऊन आमदार सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वांनी जे आमरण उपोषण केलं होतं आणि त्यात जे मुद्दे आम्ही मांडले होते त्या मुद्द्यांना कॅबिनेटमध्ये अंतिम मान्यता मिळाली आणि त्याचा काल GR आला आणि तो GR आल्यानंतर सर्वसामान्य शेतकरी बांधवांना त्याची शाश्वती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे. एकूण सातारा, सांगली, सोलापूरमधील 109 गावं ही टेंभू योजनेच्या लाभ क्षेत्रामध्ये घातली गेलेली आहेत आणि त्यामध्ये तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील 21 गावांचा अधिकृतपणाने समावेश केला गेलेला आहे, ज्यासाठी तासगाव तालुक्याला 1 TMC आरक्षण पाण्याचं आणि कवठेमहांकाळ तालुक्याला पाण्याचं 0.50 TMC आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता हे अधिकचं पाणी निश्चितपणाने शेतकरी बांधवांच्या हिताचं ठरणार आहे. जे शेतकरी बांधवांना हक्काचं पाणी पाहिजे होतं ते हक्काचं पाणी या माध्यमातून मिळणार आहे. स्वर्गीय आबा असताना तासगाव तालुक्यातील आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेक गावांना विविध योजनांच्या माध्यमातून, मग जी 60 गावं तासगाव तालुक्यातील म्हैसाळ असेल, विसापूर पुंदे असेल, आरफळ असेल, टेंभू असेल, ताकारी असेल, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आबांनी भिजवली. पण अतिरिक्त पाण्याचा प्रश्न होता, लवादाचा प्रश्न होता, म्हणून तासगाव तालुक्यातील पूर्व भाग आतापर्यंत वंचित राहिला होता. आदरणीय जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना त्यांनी प्रयत्न केला, त्यांच्या नेतृत्वामध्ये जी कर्नाटक शासनाबरोबर बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्याला मान्यता देण्यात आली. महाविकास आघाडीचं सरकार असताना या पाण्याला तत्वतः मान्यता देण्यात आली. पण गेली 1.5 वर्ष जे घोंगडं भिजत ठेवलेलं आहे त्याच्यावरती काहीतरी मार्ग निघावा म्हणून आमदार सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्यांनी सांगली येथे आमरण उपोषण केलं आणि आमरण उपोषण केल्या केल्या लगेचच अंतिम मान्यता पाण्याची 8 TMCची मिळाली. आता माझा सवाल असा आहे की जी अंतिम मान्यता 2 दिवसामध्ये देण्यात आली ती अंतिम मान्यता 1.5 वर्ष का रेंगाळत ठेवली गेली याचं उत्तर काही लोकांनी देण्याची अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर पाणी मान्यता रेंगाळत राहिल्यामुळे MWRRAची प्रोसेस रेंगाळत गेली, MWRRAची मान्यता रेंगाळत गेल्यामुळे अंतिम मान्यता सुप्रमाची ती पण रेंगाळत गेली. आणि शेतकरी बांधवांनी, आमदार सुमनताईंनी, आम्ही सर्वांनी जे आमरण उपोषण केलं त्याचं हे खरं फलित आहे आणि यश आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आमदार अनिल भाऊंनी साताऱ्यात शशिकांत शिंदे साहेब असतील, महेश शिंदे साहेब असतील, तासगावला सुमनताईंनी फार चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केला. मुख्यमंत्री साहेबांकडे, जलसंपदा मंत्री साहेबांकडे सातत्याने पाठपुरावा केला. मुख्यमंत्री साहेबांनी त्याचा उल्लेख त्यांच्या प्रेसमध्ये केला आणि त्यामुळे खराब अर्थाने पाठपुरावा कुणी कुणी केलेला आहे याची शाश्वती सर्वसामान्य माणसाला मिळालेली आहे. आणि आज हा निर्णय, ही शाश्वती GR खाली आल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. ही आनंदाची वार्ता मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना देऊ इच्छितो.